नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. युएईला कांद्याचे निर्यात होत असल्याने महाराष्ट्रातील शेतकरी आणि व्यापारी संतप्त झाले आहेत. निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांनी बारा ते पंधरा रुपये किलो कांदा विकला असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. हाच कांदा युएईच्या स्टोअरमध्ये निर्यात केल्यानंतर एकशे वीस रुपये किलोने विकला जात आहे. कांद्याच्या निर्यातीवर दीर्घकाळ बंदी असताना संयुक्त अरब म्हणजेच युएई सारख्या बाजारपेठेत सरकारने परवानगी दिलेली काही शिपमेंट कवडीमोल भावात विकल्या गेल्याने शेतकरी आणि व्यापारी नाराज आहेत. तसेच जागतिक बाजारपेठेत किमती वाढल्या आहेत, त्यामुळे निवडक आयातदार प्रचंड नफा कमवत आहेत. निवडणुकीच्या काळात कांद्याचे वाढलेले भाव पाहता सरकारने डिसेंबरमध्ये कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. मात्र दरम्यान काही देशांच्या विशेष मागणीनुसार सरकार काही अटींच्या आधारे कांद्याच्या निर्यातीवर सूट देते. या आधारे युएईला कांदा निर्यात करण्यात आला आहे. जागतिक स्तरावर कांद्याचे दर प्रतिटन तीनशे ते चारशे डॉलरच्या दरम्यान आहेत, असा अहवाल द हिंदूने दिला आहे. अलीकडच्या काही महिन्यात युएई सारख्या प्रमुख बाजारपेठेतील किमती प्रतिटन पंधराशे डॉलरपर्यंत वाढल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एक कांदा बाजारातून महत्त्वाची बातमी. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.